आजच्या डिजिटल युगात इंटरनेटने माणसाचं जगणं सोपं केलं असलं तरी गुन्हेगारांनी त्याचं नवीन शस्त्र बनवलं आहे. Mobile, social media, banking apps आणि विविध वेबसाईटच्या माध्यमातून सायबर फसवणुकीच्या घटना झपाट्याने वाढत आहे. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरात एकाच दिवशी दोन मोठ्या फसवणुकीचे प्रकार समोर आले आहेत. या गुन्ह्यांमध्ये एक पोलीस कर्मचाऱ्याला तब्बल बारा लाखांहून अधिकचा तोटा सहन करावा लागला, तर दुसऱ्या घटनेत एका महिलेला कोट्यवधी रुपयांची फसवणूक सहन करावी लागली. पहिल्या प्रकरणात पोलीस हवालदार प्रमोद कोळी यांना अज्ञात व्यक्तीने ओ टी पीचा गैरवापर करून बँक खाते आणि ईमेल ताब्यात घेतले. या माध्यमातून खात्यातील रक्कम, एफ डी आणि क्रेडिट कार्डवर एकूण बारा लाखांपेक्षा जास्त रक्कम काढली गेली. या दोन्ही घटनांमध्ये नागरिकांचे भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी गुन्हे दाखल करून सखोल तपास सुरू केला आहे. ऑनलाईन व्यवहार आणि गुंतवणुकीत जपून वागणं, अनोळखी लिंक, मेसेजकडे दुर्लक्ष करणं आणि संशयास्पद हालचाल दिसताच त्वरित सायबर क्राईमला माहिती देणं हीच खरी सुरक्षा आहे, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेश गज्जल यांनी सांगितले.
आपल्याकडे बदलापूर पूर्व पोलीस ठाणे या ठिकाणी प्रमोद कोळी नावाचे जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची तक्रार इकडे प्राप्त झाली आहे. तसा गुन्हा दाखल आहे. प्रमोद कोळी जे आहेत त्यांच्याकडे जवळजवळपास त्यांचे बारा लाख एकोणसत्तर हजार सहाशे रुपयाची फसवणूक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये वास्तविक त्यांचे जे bank H D F C bank आहे त्याच्यामध्ये चार लाख पंचवीस हजाराच्या जे एफ डी होत्या त्या विड्रॉल केल्या गेलेल्या आहेत आणि त्यांच्या क्रेडिट कार्डवर जवळपास आठ लाख दहा हजार रुपयाचं जम्बो लोन पास करून घेतलं. अशी टोटल बारा लाख एकोणसत्तर हजार सहाशे रुपयाची फसवणूक झालेली आहे. त्याबद्दल तपास चालू आहे आणि याच्यामध्ये मेल I D जो आहे तो यांचा काढून दुसरा मेल I D जो आहे तो लिंक करण्यात आला होता बँकेच्या खात्याला आणि ही जी फसवणूक झालेली आहे यासाठी माझं नागरिकांना आव्हान आहे की कोणत्याही लिंक, कोणताही ओ टी पी कोणालाही शेअर करू नका. कोणती लिंक आली तर त्या लिंकला कुठेही पुढे फॉरवर्ड करू नका, क्लिक करू नका. हे बऱ्याच मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे सायबर क्राईम घडत आहेत. लोकांनी सतर्क राहावे आणि असा कोणताही सायबर क्राईम घडल्यास तात्काळ वन नाईन थ्री झिरो या ठिकाणी तात्काळ तक्रार दाखल करावी.